तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि Mulukh महाराष्ट्र या बुलेटिनची सुरुवात करूया दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातमीनं. बातमी अर्थातच राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या संदर्भातली आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा संप आजही सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला न्यायालयीन लढाई सुद्धा सुरू आहे. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या बद्दलची सुनावणी झाली, पण आता एसटी बाबतची पुढची सुनावणी बावीस नोव्हेंबरला करण्यात येणार आहे. आजची सुनावणी स्थगित करण्यात आली. महामंडळानं अवमानासाठी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी पार पडली. यावेळी कोर्टानं संपकरी संघटनेना चर्चा करून तोडगा काढण्याची सूचना केली. दिवाळीच्या आधीपासून सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांचा संप अजूनही सुरू आहे. ज्या कर्मचाऱ्यांना कामावर जायचंय त्यांना जाऊ द्या. कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारच्या घोषणा करू नये, वैयक्तिक घोषणा देऊ नये. ज्या बसेस सुरू आहेत त्यांना आंदोलकांनी त्रास देऊ नये असं म्हणत हायकोर्टानं एसटी कर्मचारी संघटनांना फटकारलंय. तसंच समितीसोबत चर्चा करण्याचे आदेश दिले, तरीही एसटी कर्मचारी संघटना संपावर ठाम आहे.
प्रत्येकाला आपापली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही आमची बाजू कोर्टाच्या समोर ठेवलेली आहे आणि यावरती जो हायकोर्ट माननीय उच्च न्यायालय जो निकाल देईल तो सर्वांवरती बंधनकारक असेल. आमची बाजू कोर्टाने ऐकून घेतलेली आहे. आता सुनावणी तहकूब झाली आहे. अडीच वाजता पुन्हा सुनावणी होईल आणि यात माननीय उच्च न्यायालय जे आदेश देतील ते आदेश पाळण्याची जबाबदारी सर्वांची राहील. मी पुन्हा पुन्हा सांग सांगितलेलं आहे सर्व कामगारांना की हा प्रश्न चर्चा करूनच सुटणार आहे, हा प्रश्न चर्चेशिवाय सुटणार नाही आणि माननीय न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचं आम्ही पूर्णपणे पालन करू, हे मी गेले कित्येक दिवस सांगतोय आणि मी वारंवार आवाहन करतोय कर्मचाऱ्यांना की आपण संप मागे घेऊन कामावर या, चर्चेसाठी बसू आणि चर्चेतनं सगळे प्रश्न सोडवू.
आता एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्यासाठी त्यांच्या आंदोलनामध्ये राज्याचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर हे आता मैदानात उतरलेले आहेत आणि आजपासून ते आझाद मैदानामध्ये आंदोलनाला सुरुवात करतायत आणि आजची रात्र ते आंदोलकांसोबत राहणार असल्याचं सुद्धा समोर येत आहे. त्यामुळे खरं तर त्यांना पार्श्वभूमी सुद्धा एस टीचे आहे, ते त्यांचे वडील कंडक्टर होते एस टीमध्ये, त्यामुळे एस टी सोबतचं त्यांचं नातं हे वेगळ्या प्रकारचं आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आता एसटी कर्मचाऱ्यांसाठी मैदानात उतरले असून प्रवीण दरेकर हे एसटी कर्मचाऱ्यांसोबत आज आझाद मैदानात मुक्कामी राहणार आहेत. प्रवीण दरेकर रात्री दहा वाजता आझाद मैदानात पोहोचतील. राज्यातले सर्व डेपो बंद आहेत, तरीही सरकारनं झोपेचं सोंग घेतल्याचा टोला दरेकरांनी लगावला.
मी स्वतः जाईन त्या एमडीला सांगेन, तुला कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार तुझ्या कार्यालयात बसण्याचा नाही. अरे ज्यांच्या जीवावर एसटीला पैसे मिळतात ते आझाद मैदानात उन्हात तानात रात्री अंधारात बसले आणि तू एसटीत बसणार असेल, केबिन मध्ये येशील, तुला टाळं लावून त्या ठिकाणी बंद करू, टाळं लावून बंद. घ्यायचे असेल गुन्हे दाखल करा आमच्यावर, आम्हाला जेलमध्ये टाकायचं असेल टाका. या कर्मचाऱ्यांसाठी एकदा काय आम्ही दहा दहा वेळा जेलमध्ये जायला.
राज्यातला एसटी कर्मचारी आज निकराची लढाई लढतोय आणि त्यांच्या या लढ्याच्यासाठी एक महत्त्वाचं ठिकाण ठरलंय ते म्हणजे आझाद मैदान. ज्या आझाद मैदानात आतापर्यंत अनेक आंदोलकांचा आक्रोश घुमला, आज त्याच आझाद मैदानामध्ये आपल्याला न्याय मिळावा या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने एसटी कर्मचारी एकवटलेले आहेत. तुषार उपनवार आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, एका बाजूला कोर्टातली न्यायालयीन लढाई, सरकारसोबतची चर्चा, या सगळ्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानामध्ये या एसटी कर्मचाऱ्यांचा एल्गार नेमका काय आहे?
एकीकडे विलास आपण पाहिला असेल तर कोर्टातली न्यायालयिक लढाई सुरू आहे. बावीस तारखेला आपल्याला दुसरी सुनावणी होताना पाहायला मिळणार आहे. मात्र गेल्या एकोणीस दिवसांपासून आपल्याला एस टी कर्मचारी आपल्याला संपावरती आहे. अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाहीये. आझाद मैदानावरती आपल्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ उन्हा तानामध्ये आपल्याला हे सर्व एस टी कर्मचारी आपल्या सर्व कुटुंबासहित या ठिकाणी आपल्याला बसताना पाहायला मिळतात, आंदोलन करताना पाहायला मिळतात. आता सात वाजलेले आहेत. सर्व तुम्हाला मी पहिल्यांदा आझाद मैदानातले दृश्य दाखवतोय की सर्व आझाद मैदानावरती आपल्याला एस टी कर्मचारी आपल्याला आता सध्या पाहायला मिळतात, कारण की रात्री सुद्धा एस टी कर्मचारी याच मैदानामध्ये आपल्याला झोपताना पाहायला मिळतात. आता सुद्धा याच परिसरामध्ये आपल्याला हजारोच्या संख्येने एस टी कर्मचारी आहेत. मात्र गेल्या एकोणीस दिवसांपासून कुठलाही निर्णय अद्याप या एस टी कर्मचाऱ्यांचा होऊ शकला नाहीये. आपण त्यांच्याशी या संदर्भातला संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. अं, काय सांगाल तुम्ही, गेल्या एकोणीस दिवसांपासून तुम्ही लढाई लढताय, अद्याप कोणताही यश येत नाहीये, सरकार निर्णय घेत नाहीये,
कसं आहे माहिती आहे का, आम्ही आज मा- आमचं एकच मागणी आहे की एस टीचं महाराष्ट्र शासनात विलिनीकरण व्हायला पाहिजे. त्यासाठी आमची न्यायालयीन लढाई चालू आहे, शासनाच्या विरोधात लढाई चालू आहे, परंतु यांना जाग येणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सगळ्याच पक्षांकडनं, सगळ्या संघटनांकडे पाठिंबा मिळत असताना सुद्धा आमच्या एस टीतल्या नालायक बावीस संघटनांनी आजपर्यंत आम्हाला पाठिंबा दिलेला नाही. ह्यांना खरोखरच दुर्दैवाची गोष्ट आहे. तरीही आम्ही अ, म्हणजे विदाऊट संघटना आम्ही सगळेजण लढत आहोत आणि आम्हाला नक्की माहीत आहे की आम्हाला श- आमचं एस टी शासनाचं विलिनीकरण झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, हे आमचं शंभर टक्के ठरलेलं आहे.
हलणार नाही.
हो.
तुमची
मी नाशिक दोन नंबर पंचवटी डेपोतून आलेलो आहे. मला भूतकाळात थोडं जायचं आहे आणि आ, महाराष्ट्राचे आ, बाळासाहेब ठाकरे यांची सेना आणि आताची उद्धव ठाकरे सेना एक बा.
नको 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 ते नको बोला.
आमची एवढी इच्छा आहे का आम्हाला राज्य शासनात विलीन करायला पाहिजे. एवढी कळकळीची विनंती आहे सरकारला, एवढी कळकळीची विनंती आहे आम्हाला.
सतरा दिवस झाला तरी तुमचा संप अजूनही सुरूच आहे. तुमचा संप या पुढील काळात सुरूच राहणार का?
आमचा हा संप जोपर्यंत शासनाचं विलीनीकरण करत नाही तोपर्यंत आम्ही हा संप माघारी घेणारच नाही. जोपर्यंत आता उद्धव साहेब दवाखान्यात दाखल आहेत, त्यांनी त्यांनी लवकरच बरे होऊन आमच्या सर्व कष्टकरी कर्मचाऱ्याच्या बाजूने येऊन आघाडी सरकार बाकीच्या त्यांच्या मित्रपक्षाचं कोणाचंही न ऐकता आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर राज्य शासनात विलीन करावं, हीच आमची उद्धव साहेब ठाकरे साहेबांकडून अ, अपेक्षा आहे. त्यांनी लवकरात लवकर ही अपेक्षा पूर्ण करावी.
तर आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर एस टी कर्मचारी आपल्याला आठ अठरा दिवसांपासून संपावरती आहे. आझाद मैदानावरती संपूर्ण राज्यभरातून हे कर्मचारी जमा झालेले आहेत, आंदोलन करतात, मात्र अद्याप त्यांच्याबाबत कोणताही निर्णय होऊ शकला नाहीये. त्यांचं अजूनही लक्ष लागलेलं आहे की शासन आमच्या संदर्भात काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेऊ शकतं, मात्र तुर्तास तरी आपण पाहिलं असेल तर कुठलाही निर्णय झालेला नाहीये.
नक्कीच.
मात्र ते लढ्यावरती ठाम आहेत जोपर्यंत एस टीचं
ठीक आहे, आशा करूया की या सगळ्या संपावरती लवकरात लवकर तोडगा निघेल आणि चर्चेतून त्याच्याबद्दलचा काहीतरी मार्ग निघेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतरची बातमी आहे मुंबई महानगरपालिकेशी संलग्न असलेल्या बेस्टच्या संदर्भातला, कारण एसटीचं हे आंदोलन एका बाजूला सुरू आहे राज्य सरकारमध्ये विलिनीकरण करण्यासाठी, तर दुसऱ्या बाजूला आता बेस्टच्या विलिनीकरणाची मागणी सुद्धा जोर धरू लागली आहे. त्याची आठवण करून दिली आहे मुंबई महानगरपालिकेनं दिलेल्या आतापर्यंतच्या आश्वासनांच्या संदर्भात, आणि म्हणूनच आता राज्य सरकारमध्ये विलिनीकरणाच्या मागणीवरून एकीकडे एसटी कर्मचारी संपावर असताना बेस्टच्या संघटना अशाच मागणीवरून आक्रमक पवित्रा घेत आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांचं महापालिकेत विलिनीकरण करण्याची मागणी ही जुनी आहे. बेस्ट कर्मचारी संघटना सातत्यानं करतायत आणि बेस्ट महापालिकेत विलिनीकरण करण्याची बेस्ट समिती आणि पालिका सभागृहानं एकमतानं ठराव मंजूर करून जो राज्य सरकारकडे पाठवलाय, मात्र राज्य सरकारनं त्याला अद्याप मंजुरी दिलेली नाही. मुंबईकरांना अल्प दरात बेस्ट सेवा आणि बेस्ट कर्मचाऱ्यांना जगायचं असेल तर बेस्टचा अर्थसंकल्प महापालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करायला हवा अशी मागणी बेस्ट कृती समितीने केली आहे. पालिकेतील सत्ताधारी असलेली शिवसेना राज्यात सुद्धा सत्तेत आहे, त्यामुळे बेस्टचं महापालिकेत विलिनीकरण करण्याची हीच ती वेळ असं सुद्धा आता बेस्टच्या कर्मचाऱ्यांना वाटू लागलेलं आहे. त्यामुळे त्यांची ही मागणी राज्य सरकार कसं घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
सर्वांनी ह्याला एकमताने ठराव पास केला होता. बी एस टीच्या कमिटीमध्ये हा ठराव पास झालेला आहे. एकमताने ठराव पास झाला.
सर्व पक्षीयांनी ठराव पास केला. त्याच्यानंतर सर्व पक्षीयांनी तोच ठराव महापालिकेच्या सभागृहामध्ये सुद्धा पास केला आणि तो शासनाला मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. त्याला पाठवू पाठवून सुद्धा एक चार वर्ष उलटली आहेत. दोन हजार सतराच्या पूर्वी हा ठराव तिकडे शा शासनाकडे पाठवलेला आहे, तो अजूनही शासनाकडे पेंडिंग आहे.
मुंबईकर जनतेला अल्प दरामध्ये सदैव जर मिळायची असेल आणि बीएसटीचा कष्टकरी कामगार जगवायचा असेल तर बीएसटीचा अर्थसंकल्प महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन होणं फार गरजेचं आहे. माननीय उद्धवजी ठाकरेंनी दोन हजार सतरा साली आश्वासन दिले होते, वचन दिले होते की बीएसटीचा अर्थसंकल्प हा महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन होईल. बीएसटी कमिटीमध्ये हा प्रस्ताव पारित झालेला आहे, महानगरपालिकेच्या आमसभेत हा प्रस्ताव पारित झालेला आहे, पण अजून राज्य सरकारने हा प्रस्ताव पारित केलेला नाही. आम्ही प्रतीक्षेत आहोत की हा प्रस्ताव कधी पारित होईल.
त्रिपुरामध्ये घडलेल्या काही घट कथित घटनांच्या नंतर त्याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रातल्या मालेगाव, अमरावती आणि नांदेड या शहरांमध्ये उमटले. मालेगाव आणि त्याचबरोबर अमरावतीमध्ये हिंसाचार सुद्धा झाला. त्यानंतर आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी भाजपनं षडयंत्र करून दंगली घडवल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. तर भाजपला बदनाम करण्याचा हा डाव असल्याचा प्रत्युत्तर हे भाजपकडून देण्यात आलं.
अमरावती में एक बंद का आह्वान किया गया भारतीय जनता पार्टी की ओर से और बंद के आड़ में सुनियोजित तरीके से दंगे भड़काने का काम किया गया, जिसे पुलिस ने पूरी तरह से नियंत्रित करने का काम किया. साजिश थी कि पूरे महाराष्ट्र में दंगे भड़काए जाएं और महाराष्ट्र की जनता ने इनके षड्यंत्र को समझा और अमरावती के बाहर इस तरह से कोई भी घटना नहीं हुई. हम महाराष्ट्र की जनता का आभार मानते हैं.
काही दिवसापासून वारंवार महाविकास आघाडीमधले जे आमचे गृहमंत्री आहेत वळसे पाटीलजी आणि अन्य मंत्र्यांकडून काही वक्तव्य केले जात आहेत की अमरावतीला जो तेरा नोव्हेंबरला जो हिंदू संघटनेकडून जो मोर्चा निघाला त्या मोर्चामुळेच दंगल झाली असं एकंदरीत महाराष्ट्रामध्ये चित्र करण्याचा दाखवण्याचा प्रयत्न होतोय.
दरम्यान ज्या रझा अकादमीच्या माध्यमातून राज्यामध्ये आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं, ज्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं, त्याच रझा अकादमीच्या नेत्यांसोबत आशिष शेलार हे होते, त्यांच्या कार्यालयात होते असा फोटो नवाब मलिक यांनी बाहेर काढला आणि त्यानंतर त्यांचे संबंध काय असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. दरम्यान आशिष शेलार यांनी मात्र हा फोटो दोन हजार सोळा मधला आहे, त्या फोटोचा आत्ताच्या दंगलीशी काय संबंध असं म्हणत त्यांनी फोटोचं हे राजकारण बंद करण्याचा इशारा दिला.
नहीं, मेरे पास एक तस्वीर है, आशीष शेलार रजा एकेडमी के दफ्तर में बैठे थे, अभी आप लोगों को दे दूंगा. शायद ये भी षड्यंत्र का हिस्सा था कि मुझे पता नहीं. आशीष शेलार उनके ऑफिस में जाके मीटिंग कर रहे थे, मैं दफ्तर में दे दूंगा. रजा एकेडमी की इतनी औकात नहीं कि पूरे महाराष्ट्र में उनका संगठन हो. कुछ मौलाना है जो इस शहर में सबके कार्यालय में घूमते रहते हैं, बयान निकाल देते हैं, दंगे करा लें इतनी उनकी ताकत नहीं. लेकिन रजा एकेडमी के कार्यालय में आशीष शेलार बैठ के मीटिंग कर रहा था, उसकी तस्वीर मैं आपको देता हूँ. जांच करके जो होगा होगा, लेकिन दंगाई जो है सबको जेल में डाला जाएगा.
नवाब मलिक साहेबांना मी मराठीतली म्हण पूर्ण सांगणार नाही. तुमची खोड काही नवाब मलिक साहेब जात नाही. अशा पद्धतीने दरवेळेला वेगवेगळ्या फोटोंच्या जीवावर अफवांचं राजकारण करणं हा तुमचा धंदा. पण या सगळ्या प्रकरणामध्ये त्रिपुराच्या घटनेनंतर महाराष्ट्रात घडलेली दंगल याचा आणि दोन हजार सोळा सतराच्या फोटोचा संबंध काय? माझ्या या फोटोचा रजा अकादमीच्या विषयाशी काही संबंधही नाही. ही बैठक रजा अकादमीच्या कार्यालयात झालेली नाही. जुन्या कुठल्या तरी फोटोचा असंबंध दाखला देऊन आजच्या दंगलीमध्ये महाराष्ट्र विकास आघाडीच्या सरकारच्या अपयशाला लपवण्याचं काम तुम्ही करू नका.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर एक दुःखद बातमी आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचं पुण्यात निधन झालंय. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभर शोककळा पसरलेली आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे, डॉक्टर नीलम गोऱ्हे, खासदार उदयनराजे भोसले हे पुण्यात दाखल झाले. त्यांनी शिवशाहीरांना श्रद्धांजली वाहिली आणि त्यांना अखेरचा निरोप दिला.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हॉस्पिटलमधून श्रद्धांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री बाबासाहेबांबद्दल काय म्हणतात आपण बघूयात. काही महिन्यांपूर्वी शिवशाहीर बाबासाहेबांच्या शंभरीत पदार्पणात अभिष्ट चिंतनाचा योग आला होता. त्यावेळी बाबासाहेबांनी आपल्या दिलखुलास स्वभावाप्रमाणे प्रकृती अस्वास्थ्यावर मात करत सगळ्यांसोबत उत्साहात वाढदिवस साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांची चिरंतन आराधना हा शिवशाहीर बाबासाहेबांच्या शतायुष्याचा ऊर्जा स्रोत राहिला. त्यासाठी त्यांनी शिवरायांच्या पदस्पर्शानं पुनीत असा मुलूख पालथा घालण्यासाठी जीवाचं रान केलं. जिथं जिथं महाराजांचा स्पर्श झालेल्या वस्तू, वास्तू आणि गडकोट किल्ले तिथं तिथं बाबासाहेब पोहोचले. त्यांनी संदर्भ माहिती गोळा केली, अभ्यास संशोधन केलं आणि तितक्याच तन्मयतेनं शिवमहिमा महाराष्ट्र नव्हे तर जगभर पोहोचवला. घराघरात शिवभक्त निर्माण व्हावेत आणि त्या शिवभक्तांना त्यांच्या आराध्येच्या तेजपुंज पैलूंचे दर्शन घडावं यालाच बाबासाहेबांनी जीवनकार्य मानलं. दिगंतरात विलीन झाल्यावरही ते तिथेही शिवराय चरणी लीन होतील. राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बाबासाहेबांना आदरांजली वाहिली.
गडकिल्ल्यांचं महत्त्व युवांना पटवून देत त्यातनं प्रेरणा निर्माण करणारे बाबासाहेब, जाणता राजासारखं महानाट्य बसवून अखिल विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम पोचवणारे बाबासाहेब, एक सिद्धहस्त लेखक, शिवकथाकार आणि एक प्रामाणिक इतिहासकार, अशा प्रकारे शंभर वर्षाचं आयुष्य जगलेले बाबासाहेब आज आमच्यातनं निघून गेले. ही खरोखर आपल्या सर्वांची, समाजाची एक फार मोठी हानी आहे. मी बाबासाहेबांना अतिशय मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना श्रद्धांजली वाहूया आणि याचसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.